KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातमी.
भाविकांच्या सेवेत कमी पडू नका, अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरकर यांचे कर्मचाऱ्यांना आवाहन. नवरात्र उत्सवानिमित्त आढावा बैठक संपन्न. 40 अधिकाऱ्यासह 400 पोलीस, 300 होमगार्ड ठेवणार यात्रेवर नजर. 120 बसेसद्वारे गडावर भाविकांना नेणार. दिनांक 22 रोजीपासून माहूर गडावरील श्री रेणुका माता मंदिर भक्तिभावाचा संपन्न होणाऱ्या नवरात्र उत्सवानिमित्त अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत त्यांनी उपस्थित सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांना भाविकांच्या सेवेत कमी पडू नये यासाठी तत्पर राहण्याचे आवाहन केले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी जनित चंद्रा दंतुर्ला यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. बैठकीस अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी अडचणी येऊ नये त्यासाठी 40 पोलीस अधिकारी, 400 पोलीस महिला पुरुष कर्मचारी आणि 300 महिला पुरुष होमगार्ड सेवा देणार आहेत असे सांगितले. यावेळी आगार प्रमुख चिबडे यांनी 120 ST बसेसद्वारे भाविकांना गडावर ने आण करण्यासाठी सज्ज राहणार आहे असे सांगितले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक महसूल अधिकारी संतोष पवार, तालुका आरोग्य अधिकारी राजेश माचेवार, मुख्याधिकारी विवेक कांदे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण कुमार वाघमारे, संस्थान व्यवस्थापक योगेश साबळे, प्रभारी उपकार्यकारी अभियंता साहेबराव भिशे, परशुराम मंदिरकडे जाणाऱ्या पायऱ्यांचे बांधकाम 19 तारखेपर्यंत पूर्ण करू असे आश्वासन दिले. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी शहरातील बंदोबस्त, गडावर जाणारी खाजगी वाहने बंद करण्यात येणार असून हरवलेल्या व्यक्ती किंवा इतर तक्रारीसाठी नियंत्रण कक्ष स्थापन करणार असल्याचे सांगितले. रेणुका संस्थान पाणी, CCTV, जीवनरक्षक लाईट, भाविकांना महाप्रसाद यासह इतर बाबीवर यात्रा काळात महसूल विभाग नियंत्रण ठेवणार असल्याची माहिती तहसीलदार अभिजित जगताप यांनी सांगितले. यावेळी विश्वस्त चंद्रकांत भोपी, विश्वस्त संजय कन्नाव यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.